हॅलो फ्रेंड्स, आज आपण जाणून घेणार आहोत त्या गोष्टीबद्दल जी रोज आपल्यावर चमकते, ती म्हणजे सूर्य. हा व्हिडिओ संपेपर्यंत बघा, तर तुम्हाला सूर्याचे खूप भन्नाट रहस्य समजतील. चला तर मग सुरुवात करूया.
जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी आयकॉनवर क्लिक करून आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट रहा.
सूर्य काय आहे? सूर्य फक्त आगीचा मोठा गोळा नाही. खरं तर तो एक प्रचंड तारा आहे जो गरम वायूंनी बनलेला आहे, मुख्यतः हायड्रोजन आणि हेलियमने. तुम्ही रात्री आकाशात पाहता ते सगळे तारे जसे असतात तसाच सूर्यही आहे, पण तो आपल्याला जवळ असल्यामुळे खूप उजळ दिसतो. सूर्य किती मोठा आहे? कल्पना करा, सूर्याच्या आत सुमारे 10 लाख पृथ्व्या बसू शकतात. आपल्याला पृथ्वी खूप मोठी वाटते, पण सूर्याच्या पुढे पृथ्वी म्हणजे अगदी छोटा कंचा आणि सूर्य म्हणजे प्रचंड मोठा बॉल. सूर्य किती दूर आहे आणि सूर्यप्रकाश यायला किती वेळ लागतो? सूर्य पृथ्वीपासून 15 कोटी किलोमीटर म्हणजेच 93 मिलियन मैल दूर आहे. खूपच लांब ना? पण गंमत बघा, सूर्यप्रकाश फार वेगवान आहे. तो आपल्यापर्यंत पोचायला फक्त 8 मिनिटे 20 सेकंद घेतो. म्हणजेच आत्ता तुमच्या चेहऱ्यावर पडणारा प्रकाश सूर्यापासून 8 मिनिटे पूर्वी निघाला होता. याचा अर्थ आपण सूर्याला नेहमी थोडं भूतकाळात बघतो. सूर्याच्या आत काय आहे? सूर्याच्या आतले दृश्य तर अजूनच भन्नाट आहे. त्याचा मध्यभाग, ज्याला कोर म्हणतात, हा मोठ्या वीज घरासारखा आहे. तिथे छोटे छोटे अणू आपटून एकत्र येतात. याला फ्युजन म्हणतात आणि यातून अफाट ऊर्जा तयार होते. हीच ऊर्जा बाहेर येऊन आपल्याला प्रकाश आणि ऊब देते. पृथ्वीकरता सूर्य का महत्वाचा आहे? जर सूर्य नसता तर पृथ्वी अंधारात गोठलेली थंड खडकासारखी झाली असती. सूर्य आपल्याला प्रकाश देतो, ऊब देतो आणि ऊर्जा देतो. झाडे सूर्यप्रकाशातून अन्न बनवतात आणि आपण व प्राणी झाडांवर अवलंबून आहोत. म्हणजेच सूर्याशिवाय जीवनच शक्य नाही. सूर्य किती गरम आहे हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. सूर्याच्या पृष्ठभागाचं तापमान जवळजवळ 5500 डिग्री सेल्सिअस आहे, पण त्याचा मध्यभाग म्हणजे कोर अजूनच भयानक गरम आहे, सुमारे 1.5 कोटी डिग्री सेल्सिअस. एवढं तापमान पृथ्वीवर कुठेच नाही. सूर्य कधी संपेल का? हो, पण काळजी नको, असं अजून जवळजवळ 5 अब्ज वर्षांनी होईल. हळूहळू सूर्याचं इंधन संपेल, तो खूप मोठा होऊन रेड जायंट बनेल आणि नंतर छोटा होईल. पण तोपर्यंत माणसांनी राहण्यासाठी दुसरी जागा शोधली असेल. माणूस सूर्याशिवाय जगू शकतो का? दुर्दैवाने नाही. सूर्याशिवाय प्रकाश नाही, ऊब नाही, अन्न नाही, म्हणजेच जीवनच नाही. सूर्य हा पृथ्वीचा सर्वोत्तम मित्र आहे. तोच पृथ्वीला राहण्यासाठी योग्य जागा बनवतो.
शेवट. आता तुम्हाला कळलं ना, सूर्य हा प्रचंड गरम आणि जीवन देणारा तारा आहे जो पृथ्वीला सुंदर घर बनवतो. पुढच्या वेळी तुम्ही सूर्यप्रकाश पाहाल तेव्हा लक्षात ठेवा, तो फक्त आकाशातला दिवा नाही, तर आपल्या अस्तित्वाचं कारण आहे. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
हाय, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक बटनवर क्लिक करा. जर तुम्ही आम्हाला काही विचारू इच्छिता तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुम्ही आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट राहू इच्छिता तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.